प्रिय मतदार <clears throat> बंधू आणि भगिनींनो, दोनशे चोवीस पारनेर विधानसभा मतदारसंघातून मी रिक्षा या चिन्हासमोरचं बटन दाबून मला विजयी करण्याचं आवाहन तुम्हाला करत असतानाच काही भागामध्ये जाणीवपूर्वक विरोधक अफवा पसरवत असल्याचं माझ्या कानावर घालण्यात येत आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणाची तरी मतं खाण्यासाठी उभा राहणाऱ्यातला मी नाही. मला माझ्या घराण्याची मोठी परंपरा आहे. माझ्या वडिलांना देखील या तालुक्यातल्या जनतेनं दहा वर्ष आमदार केलेलं होतं, मलाही पंधरा वर्ष आमदार तुम्ही लोकांनी केलेलं होतं. आणि मला ज्या वेळेला हे सगळं समजलं त्याच वेळी माझ्या लक्षात आलं की आता दुसरं काहीही सांगायला शिल्लक नाही आणि म्हणून अमक्यानी उभं केलंय, तमक्यानी तमक्याची मतं खाण्यासाठी उभं केलंय. पंधरा वर्ष जो माणूस आमदार राहतो तो माणूस असल्या फालतू गोष्टी कधीही करत नाही. अशा प्रकारच्या अफवा जर कोण पसरवत असेल तर त्या अफवांवर यत्किंचितही विश्वास तुम्ही ठेवू नका. मी निवडणुकीतून माघारी येणार नाही. काय व्हायचं असेल त्याचा निकाल तेवीस तारखेला तुम्हाला समजेल. तो निकाल आपल्याच बाजूने लागेल याची मला खात्री आहे.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील बारा नंबरचे बटन दाबून विजयराव भास्करराव औटी यांना प्रचंड मतांनी विजयी करा.